आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोलीस निरीक्षक आणि रविकांत तुपकर यांच्यात बाचाबाची. कार्यकर्त्यांना गेटमधून जिल्हाधिकारी कार्यालयात रोखल्यानं घडला प्रकार. तुम्ही वाटेल ते बोलायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं, रविकांत तुपकर आक्रमक. पोलीस कर्मचाऱ्यांनी अरेरावी केल्याचा रविकांत तुपकर यांचा आरोप. आज रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला होता आक्रोश मोर्चा.
तुम्ही जसं मला समजून सांगता, त्या बाईला कोण सांगेल? तुम्ही सांगा तिला पहिले. आवाज बंद झाला पाहिजे. म्हणजे त्या बाईने वाटलं ते बोलावं आणि आम्ही ऐकून घ्यावं. तुम्ही अधिकारी आहे ना?
असा गैरवापर करायचा नाही.
इथं बोलू नका मला मॉबमध्ये. मॉब सांगायला पद्धत आहे का बोलायची? त्याला एकालाही बोलणार नाही पाहिजे.
कोणी बोलत नाही, कोणी बोलत नाही दादा.
तुम्ही सांगून ठेवा.
सांगून ठेवतो दादा.
अरे वा, फालतू तुम्ही मॉबची सायकोलॉजी बिघडवता घेणार नाही.
तुम्हाला वातावरण बिघडवायचं.
आमदार खासदार अंगावर घेतो, पण फक्त वरती आणि हात धरायचा काय अधिकार आहे तुम्हाला?
समोर करायचं बस, आता तू वरती चढ, आमदार खासदारला पाठवायची.
त्यांच्या पुढे सगळे लोळण घेतात नाही, पण त्यांनी एवढं शिंगाळ करण्याचं काही कारण नाही ना.
शेतकऱ्याचं खातं ते शेतकऱ्याला नाही होणार.
काहीच होत नाही, तुम्ही काळजी करू नका. आम्ही जे करायचं ते सांगून करतो, काळजी करू नका. एक मिनिट, एक मिनिट, यांना येऊ द्या, थोडा येऊ द्या. का असं करताय मला काही कळत नाही.